दरम्यान कुलाबा दुर्घटनेतील आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. कुलाबा दुर्घटनेतील 13 पैकी 10 मृतांची ओळख पटल्याची माहिती समोर येते. मृत 13 व्यक्तींपैकी 10 व्यक्तींची ओळख पटलेली असून उर्वरित 3 व्यक्तींची ओळख पटवण्यात येत आहे. मृत व्यक्तींमध्ये 7 पुरुष, 4 महिला आणि 2 बालकांचा समावेश आहे. तर या बोट दुर्घटनेत 13 जणांचा बळी गेलेला आहे आणि याची हळहळ व्यक्त करण्यात येते आहे. कुलाबा दुर्घटनेतील आरोपी विरोधात आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. कुलाबा दुर्घटनेतील 13 पैकी 10 मृतांची ओळख पटवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मदतही जाहीर केली आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अनिल सावरे. अनिल, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, पाहायचं झालं तर आपण पाहू शकतो काल गेटवे ते एलिफंटा एक बोटीचा मोठा अपघात झालेला आहे. नेव्हीच्या स्पीड बोटने बोटीला जर टक्कर दिल्यानंतर हा मोठा ही दुर्घटना घडलेली आहे. दुर्घटनेमध्ये या 101 जणांना वाचवण्यामध्ये यश आलेलं आहे, तर 13 जणांचा याच्यामध्ये मृत्यू झालेला आपल्याला पाहायला मिळतो. मात्र त्याच अनुषंगाने पाहू शकतो काल ही मोठी दुर्घटना घडल्यानंतर सुद्धा आज जे बोट आहे ती पुन्हा सुरू झालेली आपल्याला पाहायला मिळते. आपल्यासोबत बोलण्यासाठी काही प्रवासी आहेत, तर काय सांगाल, एक काल दुर्घटना घडली आणि आज आपण प्रवास करतोय, काय वाटतं?
दुर्घटना घडलेली आहे.
नक्कीच जी चुकी होती, आज तुम्ही जे लाईफ जॅकेट घातलेलं आहे ते काल प्रवाशांनी घातलं असतं तर हा मोठा ही जी दुर्घटना आहे ती अनर्थ टळला असता का?
हो,
सर, आपण काय सांगाल?
लाईफ जॅकेट खूप सेफ्टी आहे, आपण ते घालायला हवे. जर काल घातले असते लोकांनी तर सर्व लोक वाचले असते असं मला तरी वाटतं.
ज्या अनुषंगाने नेव्हीची जी बोट आहे ज्या स्पीडने आलेली आहे त्यामध्ये काय वाटतं, नेव्हीच्या कर्मचाऱ्यांची चुकी आहे का?
वाटतंय व्हिडिओवरून तर असंच कळतंय की नेव्हीच्या कर्मचाऱ्यांची चुकी आहे, पण ऍक्च्युअल आपल्याला काही माहिती नाही त्याबद्दल, तर मी नाही सांगू शकणार का बरं.
नक्कीच प्रज्ञा, आपण यांच्याशी बातचीत केली असता पाहू शकतो की जे ते प्रवासी आहे हे सुद्धा सांगताना आपल्याला पाहायला मिळतं की जे नेव्हीच्या बोटची स्पीड होती त्या चुकीमुळे ही मोठी दुर्घटना घडलेली आपल्याला पाहायला मिळते. प्रज्ञा,
अनिल, पाहायला गेलं तर अनेकांनी आताही लाईफ जॅकेट घातलेलं नाहीये आणि या दुर्घटनेनंतर काय सतर्कता बाळगली जाते?
नक्कीच प्रज्ञा, आपण काही वेळापूर्वी काही प्रवाशांशी बातचीत केली असता जे प्रवासी जे रोज प्रवास करतात त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही रोज प्रवास करतो, मात्र जे लाईफ जॅकेट घालत नाहीये हा यांचा निष्काळजीपणा कुठेतरी यांना या घटनेसाठी जो हानिकारक ठरेल आपल्याला पाहायला मिळेल. मात्र अद्यापही जे प्रवासी आहेत हे लाईफ जॅकेटचा उपयोग करत नाही. मात्र जे बोट चालकाचं जे प्रशासन आहे, जे कर्मचारी आहेत त्यांच्याकडून वारंवार सांगितलं जात आहे की लाईफ जॅकेटचा वापर करा, मात्र जे प्रवासी आहेत ते हलगर्जीपणा करताना आपल्याला पाहायला मिळते.
जी
प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद अनिल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
दरम्यान बोट दुर्घटनेत आता 13 जणांचा बळी गेलेला आहे. कुलाबा दुर्घटनेतील आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर 13 पैकी 10 मृतांची ओळख पटलेली आहे. मृत 13 व्यक्तींपैकी 10 व्यक्तींची ओळख पटलेली असून उर्वरित 3 व्यक्तींची ओळख पटवण्यात येते. मृत व्यक्तींमध्ये 7 पुरुष, 4 महिला आणि 2 बालकांचाही समावेश आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मृतांच्या वारसांना मदतही जाहीर केली आहे. तर या बोट दुर्घटनेत असं समोर आलेलं आहे की कित्येक प्रवाशांनी लाईफ जॅकेट घातलं नव्हतं आणि तर कुलाबा दुर्घटना ही इतकी भीषण होती की त्यात 13 जणांचा बळी गेलेला आहे. 10 जणांची ओळख पटलेली आहे. उर्वरित ते 3 जण आहेत त्यांची ओळख पटवण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहेत आणि याच दुर्घटनेमुळे आता सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये.
मुंबई शहराजवळ अरबी समुद्रामध्ये बुचर आयलंड जवळ नीलकमल कंपनीच्या प्रवासी बोटीला नौदलाच्या बोटीने धडक दिल्यामुळे एक भीषण अशा प्रकारचा अपघात झालाय. साधारणपणे 3:55 ही घटना घडली आहे. ही जी काही नीलकमल बोट होती याच्यावरच्या 101 प्रवाशांना सुरक्षित बाहेर काढण्यात आलेलं आहे आणि नौदलाचे व्हाईस ॲडमिरल संजय जगजीत सिंग यांनी जी काही माहिती दिली आहे त्या माहितीनुसार सायंकाळी 7:30 पर्यंत 13 जणांना मृत घोषित केलं आहे. यामध्ये 3 नौदलाचे आहेत आणि 10 नागरिक आहेत ज्यांना मृत घोषित केलेलं आहे. 2 गंभीर जखमींना नौदल रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे.
साहिल रेळेकर, साहिल, बोट दुर्घटना घडली. या बोट दुर्घटनेनंतर सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येते कारण या मृतांमध्ये 2 बालकांचाही समावेश आहे. या संदर्भात अधिकची माहिती, सध्याची परिस्थिती तिथली काय आहे?
निश्चितच प्रज्ञा, काल या बोट दुर्घटनेनंतर ज्या लोकांना रेस्क्यू करण्यात आला होता त्यांना त्यापैकी 58 जणांना उरण मध्ये जे JNPT टाउनशिपचं जे रुग्णालय आहे त्या ठिकाणी आणण्यात आला होता. मात्र दुर्दैवाने या 58 जणांपैकी एका 7 वर्षीय मुलाचा त्या ठिकाणी उपचाराआधीच मृत्यू झाला होता. तर यामध्ये एका लहान मुलीचा देखील समावेश होता. या सर्व रुग्णांवरती उपचार केले आणि त्यांना रात्रीच काल पोलीस प्रशासन असेल, महसूल प्रशासन असेल किंवा JNPTचं प्रशासन असेल यांच्या सहाय्याने 2 बसेसच्या सहाय्याने त्यांना त्यांच्या घरी पाठवण्यात आलं. त्यांची प्रकृती स्थिर असल्याचं समजते. मात्र या एकंदरीतच त्यांच्या जेवणाची व्यवस्था असेल किंवा त्यांच्या औषध पाण्याची जी काही व्यवस्था असेल प्रशासनाकडून करण्यात आली.
जी.
मात्र दुर्दैवाने या ठिकाणी एक कुटुंब होतं, अहिरे कुटुंबीय नाशिक येथून आलं होतं, काही त्यांच्या वैद्यकीय कारणासाठी आलं होतं. मात्र मुलाने आग्रह धरला होता की बाबा मला आज बोटीवर जायचं आहे. बाबांनी त्याच्या काही काळ यासाठी मनाई केली, मात्र तरीसुद्धा मुलाच्या आग्रहाखातर हे सर्व कुटुंबीय या बोटीवर गेलं होतं. मात्र दुर्दैवाने ही दुर्घटना घडली आणि या मुलाचा दुर्दैवी असा अंत झाला आहे. ते संपूर्ण कुटुंबीय, आई वडील आणि मुलगा तिघेही या दुर्घटनेमध्ये गेले आहेत. तर दुसरीकडे जी एक लहान मुलगी होती तिचाही या ठिकाणी करुण अंत झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. प्रज्ञा.
जी जी, धन्यवाद साहिल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.